पुण्याच्या जेलमध्येही दाखवली जाते ही मालिका. रात्री आठ वाजले की महिला कैदी मालिका पाहण्यासाठी हट्ट करतात. संध्याकाळी थोडीशी करमणूक म्हणून या मालिका पाहिल्या जातात. प्रेक्षक जसे वाईट मालिकांना नावं ठेवतात तसे चांगल्या मालिकांना डोक्यावरही घेतात. मात्र एका जेलमध्ये एक मालिका दाखवली जाते असं सांगितलं तर? पुण्याच्या एका जेलमध्ये एक मालिका दाखवली जाते, तेही तिथल्या कैद्यांच्या हट्टामुळे. कोणती आहे ती मालिका? चला तर पाहूया. ही मालिका आहे सन मराठीवरील रात्री आठ वाजता लागणारी कॉन्स्टेबल मंजू ही मालिका. अभिनेता वैभव कदम हा सत्याच्या भूमिकेत दिसत आहे. वैभवने नुकतीच एक मुलाखत दिली आहे. त्या मुलाखतीत वैभवने सांगितले आहे की, नुकतेच आम्हाला समजले आहे की जेलमध्ये न चुकता कॉन्स्टेबल मंजू ही मालिका पाहिली जाते. आमच्या सेटवर महिला पोलीस आल्या होत्या तेव्हा त्यांनी आवर्जून सांगितले आहे की जेलमध्ये ज्या महिला कैदी आहेत त्या आमच्याकडे हट्ट करतात, रात्री आठ वाजता आम्हाला सन मराठी चॅनेल लावून द्या. हे सगळं ऐकून मी भारावून गेलो. या मालिकेमुळे मला एक ओळख मिळाली आहे, असं वैभव कदम म्हणाला. तुम्ही ही मालिका पाहता का हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा.